नमस्कार मित्रांनो, आज आपण कुंडलगावातील अगदी अत्यंत असे आंतरराष्ट्रीय दर्जाचे लायब्ररी ओपन झालेले आहे आणि त्यानिमित्तानं आज मी पहिलाच व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, पदवीधर आमदार अरुणांना आणि कुंडल ग्रामपंचायत सर्वच लोकांच्या सहकार्यातून ही इतकी दर्जेदार लायब्ररी निर्माण झालेली आहे. आणि आज अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे की लगेच आज दुसऱ्या दिवशी सोलापूरचे आदरणीय यशवंतजी बोधे साहेब आणि त्यांच्या पत्नी उर्मिला बोधे मॅडम यांनी मागील सहा महिन्यापूर्वी वाचनालयाला भेट दिली होती, जुनं होतं तिथं, आणि म्हणले पुस्तकांची संख्या अधिकच कमी आहे म्हणून त्यांनी खूप पुस्तकं, अगदी पन्नास हजारापेक्षा जास्त पुस्तकं दिली होती. आणि आज त्यांनी एक पुस्तक पाठवलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराजांची दुर्मिळ पत्रे. मित्रांनो, यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची दुर्मिळ पत्रे आहेत आणि यावरून आपल्याला अनेक इतिहास असा चांगल्या पद्धतीचा समजतो की जो आजपर्यंत आपल्याला समजलेला नाही. सोळाशे साठ साली अफजलखानाची ज्यावेळेला स्वारी झाली त्यावेळेला पुणे, इंदापूर, चाकण, सुपे, बारामती येथील हिंदू मुसलमानांच्याकडे जी इनामी होती त्यावेळेला बऱ्याच जणांना अफजलखानाशी लढा देता आला नाही, त्यामुळे काही जण लढू शकले नाहीत. पण महाराजांनी ते संकट आपल्या सामर्थ्यानं परतवून लावलं, म्हणण्यापेक्षा ते नष्ट केलं. आणि त्यानंतर ह्या सर्वांना सूडबुद्धीनं न वागवता, यांना प्रतिप्रश्न न करता, हे संकट राज्यावरती होतं म्हणून आपण स्वतःहून लढा दिला आणि त्यात विजयी झाले. आणि झाल्यानंतर ती सर्व इनामे त्या प्रांतातील सर्वांना दिली, परत दिली, कोणत्याही हेतूशिवाय, कोणत्याही तक्रारशिवाय. मला वाटतं या जगात एखादा राजा संकटाच्या काळात सुद्धा मदत न करणाराला सुद्धा त्या गोष्टीची समस्या लक्षात घेऊन पुन्हा स्वराज्य उभा करतो, पुन्हा पूर्ववत घडी लावतो, असा दुसरा राजा या जगात होणे नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या पुस्तकाच्या संग्रहाच्या माध्यमातून लक्षात येतात. हे महाराजांचं पत्रांचा संग्रह आपल्याही ग्रंथालयात प्रत्येकानं ठेवावा आणि आपल्या गावातील ग्रंथालय अधिक समृद्ध करावं. निश्चितपणानं वाचकांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.